अधिक उत्पादन मिळण्याच्या दृष्टीने आपण आज त्रिसूत्री बघूया. तर तीन महत्त्वाच्या बाबी ह्या मोहरी पिकाच्या उत्पन्नासाठी महत्त्वाच्या आहे. त्यामधील प्रथम महत्त्वाची बाब म्हणजे आपल्याला सुधारित वाण. आपले शेतकरी बंधू काय करत असतात, तर आपलं घरगुती जे बियाणं आहे ते पेरणी करतात, वापरतात, म्हणून त्यांच्या उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणात घट येते. तर चांगलं उत्पादन घेण्याच्या दृष्टीने आपण सुधारित वाण लावणं हे फार गरजेचं आहे. तर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने 2019 साली TAM TAM 108-1 नावाचं वाण विकसित केलेलं आहे. तर त्या वाणाविषयी आपण सर्वप्रथम माहिती बघू. तर हे वाण साधारणतः 7 ते 8 फूट उंच वाढत असते. आता साधारणतः माझी उंची जर बघितली तुम्ही तर ही 6.5 <clears throat> 6 फुटापर्यंत आहे. तर हे वाण साधारणतः 7 ते 8 फुटापर्यंत वाढते. या वाणास जमिनीपासून 4 ते 5 फांद्या येत असतात. तुम्ही बघा इथे फांद्या आलेल्या आहे. 1, 2, 3, 4, 5, 5 ते 6 फांद्या येतात. या वाणाचं आणखी तिसरं वैशिष्ट्य म्हणजे या वाणात साधारणतः 250 ते 450 शेंगा असतात आणि शेंगा ह्या जाड असून जर तुम्ही एक शेंग पाहिली, ही एक शेंग जर पाहिली तर या शेंगाची लांबी ही जास्त असून एका शेंगेमध्ये साधारणतः 8 ते 20 दाणे असतात. तर हे सगळे महत्त्वाचे गुणधर्म आहे या वाणाचे. तसेच या वाणाचं जे तेलाचं प्रमाण आहे ते साधारणतः 40% आहे आणि हे वाण जाड दाण्याचं असून या वाणाचं जे वजन आहे म्हणजे 1000 बियाचं जर वजन बघितलं आपण, दाणा जर बघितला आणि 1000 बियाचं वजन जर बघितलं तर 5 ते 5.5 ग्राम आहे. तर आपण या बियाचा आपण आता दाणा बघू. तो साधारणतः अजून हा परिपक्वकडे वळलेला नाही, त्यामुळे याचं वजन आपल्याला माहिती नाही पडेल. परंतु जर एक दाणा पाहिला तर हा साधारणतः हा 5.5 ते 5.5 ग्राम याचं वजन असते. मोहरीची लागवड करताना उत्पन्न वाढण्याच्या दृष्टीने दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे ती योग्य वेळी पेरणी. तर पेरणी ही साधारणतः 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर दरम्यानच करायला पाहिजे. कारण याचं असं आहे की आपल्या विदर्भातील थंडी ही 15 फेब्रुवारीपर्यंत राहते. तर मोहरीची जी परिपक्व होण्याचा कालावधी जो आहे तो 90 ते 100 दिवस किंवा 110 दिवसापर्यंत जातो. त्यामुळं आपल्याला जी थंडी मिळाल म्हणजे मोहरीच्या जे पीक आपल्याला जर अधिक उत्पादन मिळायचं असेल तर त्याच्यावालं फुलाच्या वेळेस आणि शेंगा भरते वेळी थंडी असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपण मोहरी पिकाची पेरणी ही 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबरच मध्येच करायला पाहिजे. त्यामुळे रोगाचा प्रादुर्भाव आणि किडीचं प्रमाणसुद्धा कमी असते. तिसरी महत्त्वाची बाब मोहरीच्या उत्पन्नामध्ये म्हणजे हे दोन ओळीतील अंतर. साधारणतः दोन ओळीतील जर अंतर पाहिलं आपण तर हे आपल्याला 45 सेंटीमीटर म्हणजे 1.5 फूट असायला पाहिजे. म्हणजे तुम्ही बघा ह्या दोन ओळीतील जे अंतर आहे हे 45 सेंटीमीटर असायला पाहिजे. तसंच दोन झाडातील अंतर हे 10 सेंटीमीटर असायला पाहिजे. तुम्ही बघा इथे दोन झाडातील अंतर हे 10 सेंटीमीटर आहे. तर या दोन अंतरामुळे काय होतं, तर मोहरी पिकाचं जी वाढ आहे ती योग्य प्रमाणात होत असते. जर तुम्ही पाहिलं तर दोन झाडातील अंतर हे 10 सेंटीमीटर असल्यामुळे ह्या झाडाचं तुम्ही आता जर खोड पाहिलं तर हे साधारणतः अंगठ्याच्या आकाराचं आहे, अंगठ्याच्या आकाराचं आहे. आणि एवढं जर खोड असेल आणि धोप्यासारखे जर पाने असेल या झाडाला, हे पान बघा तुम्ही एक, तर हे धोप्यासारखं आहे, तर असे जर पान असेल तर याला साधारणतः 7 ते 8 क्विंटल प्रति एकरी उत्पन्न येते.